नमस्कार, मी सुरेश शिंदे. एकच ग्वाही, तपासणीपासून शस्त्रक्रियेपर्यंत मोफत सर्व काही. मावळचे आमदार सुनील अण्णा शेळके युवा मंच यांच्यामार्फत सुनील अण्णा शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य शिबिराचे आयोजन केलेले आहे. सध्याचे वय हे सातवे असून यामध्ये पुढील तपासण्या तसेच शस्त्रक्रिया देखील होणार आहे. यामध्ये शिबिरांतर्गत हो होणाऱ्या मोफत शस्त्रक्रिया व उपचार पुढीलप्रमाणे: हृदयाच्या शस्त्रक्रिया, अन्ननलिका शस्त्रक्रिया, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, हाडांचे फ्रॅक्चर शस्त्रक्रिया, कान, नाक व घसा शस्त्रक्रिया, श्वसन नलिकेच्या शस्त्रक्रिया, मेमोग्राफी, मणक्याच्या शस्त्रक्रिया, किडनीचे उपचार, गर्भपिशवी शस्त्रक्रिया, मूतखडा शस्त्रक्रिया, मूळव्याध शस्त्रक्रिया, अंगावरील मोठ्या चरबीच्या गाठीची शस्त्रक्रिया, हार्निया शस्त्रक्रिया, पित्ताशय किंवा पित्ताशयातील खडे शस्त्रक्रिया, मूत्राशयाचा मार्ग संकुचित होणे व पुरुष ग्रंथी संदर्भात उपचार व शस्त्रक्रिया, कॅन्सर शं संबंधित शस्त्रक्रिया, तसेच गर्भाशयातील गाठींची शस्त्रक्रिया, डोळ्यातील सफेद पडद्याची शस्त्रक्रिया, डोळ्यांचा तिरळेपणा, मेंदूच्या आजारावरील शस्त्रक्रिया, अपेंडिक्स शस्त्रक्रिया व इतरही काही अनेक प्रकारच्या मोफत शस्त्रक्रिया होणार असून अ, हे ह्याचे जे जो कार्यक्रम आहे तो आहे गुरुवार दिनांक एकोणीस सप्टेंबर ते शनिवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत होणार असून याचे जे ठिकाण असणार आहे ते कान्हेफाटा येथील उपजिल्हा रुग्णालय कान्हे या ठिकाणी होणार आहे. तरी अ, जे काही इच्छुक नागरिक आहे, जे काही रुग्ण आहे, त्यांनी नक्कीच या तपासणी शिबिराचा, महा महाआरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा असे अ, आवाहन सुनील अण्णा शेळके युवा मंच यांच्यामार्फत करण्यात आलेले आहे..